करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपण आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आपण जगत असतो, परंतु कोणासाठी जगत आहोत? जगणं आणि मरणं ज्याप्रमाणे आयुष्यात लिहून ठेवलेलं आहे, एकदा जन्म प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे मृत्यूसुद्धा आहे, परंतु स्वतःसाठी जगलं पाहिजे. या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये कोणी कोणाचं नाही आहे. आपण लोकांना किती मदत करत आहोत, लोक आपल्याला किती मदत करत आहेत. बघा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपण कर्म आणि नशीब यावर विश्वास ठेवत असतो, परंतु सर्वात महत्त्वाचा वाटा म्हणजे कर्माचा. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले प्रसंग तरी व्यत्यवाय घडे. का सांगितलं? कारण कर्माचा भाग आणि नशिबाचा भाग. नशिबाचा दरवाजा उघडण्यासाठी काय हवं? तर कर्मच पाहिजे ना. म्हणून नशिबाचा दरवाजा त्याची वाट पाहण्यासाठी बघा, नशिबाचा दरवाजा उघडेल याची वाट पाहू नका. कारण जो कष्ट करतो, जो मेहनत करतो, त्याच्यासाठी नशिबाचा दरवाजा, द नशिबाची दारं खुलीच असतात. म्हणून आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे ना. आता जन्म प्राप्त झालेला आहे, ज्या दिवशी जन्माला आपण आलेलो आहोत त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आपण लहान झालो का मोठे झालो? मोठेच झालो ना. आपल्याला प्रश्न विचारणारे आहेतच, मोठे होऊन तुम्ही काय बनणार? बरोबर आहे की नाही? मोठं व्हायचं आणि त्यामध्ये सुद्धा यशस्वी सुद्धा व्हायचं. कारण लोक आपला अपमान करत असतात. अपमान केला की आपल्याला राग येतो. ती व्यक्ती मला अशी बोलली, ती व्यक्ती मला तशी बोलली. म्हणून स्वतःसाठी जगलं पाहिजे, कोणी कोणाचं नाही आहे. अपमान सहन करायला शिकलं पाहिजे.
कारण उद्या जरी आपण मोठे झालो तेव्हा अपमान करणारी तीच व्यक्ती आपल्यासोबत आपल्याशी बोलायला येईल आणि ज्याप्रमाणे बोलायला येईल, बघा, आपल्या जेव्हा अपमान करत होते तेव्हा आपल्याकडे काहीच नव्हतं, परंतु आपण असं काहीतरी कार्य केलं, त्या कार्यामुळे आपली मान उंचावली गेली आणि ती व्यक्ती आपल्यासोबत यायला लागली. तेव्हा त्याची जागा त्यांना कळाली ना. म्हणून कोणाचा अपमान करायचा, कोणाला काय बोलायचं, विचारपूर्वक बोलता आलं पाहिजे. कधी कोणावर विश्वास ठेवायचा नाही, कारण विश्वासघात करणारी लोकच आहेत, पशुपक्षी नाही ना. कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. म्हणून लोक कधीही बदलतात. आता काय बोललो उद्या काय बोलतील ह्याचा भरोसा नाही आहे. म्हणून आपल्याला जेव्हा गरज असते तेव्हा नात्यांपेक्षा शेजारी लवकरच बघा उपयोगाला येतात. एखादा प्रसंग घडला, नातेवाईक दूर राहतात, ते येण्या अगोदर शेजारी पाजारी काय करत असतात, आपल्याला मदत करत असतात. म्हणून नातं जपलं पाहिजे, कारण गरज संपली की नातं दुरावतं. आपल्यामध्ये एक प्रकारची सवय असली पाहिजे. ज्याप्रमाणे सवयीचं महत्त्व काय, सवयीचे परिणाम काय. एखाद्याला आपण बोलून जातो पण त्याला ते शब्द लागून जातात ना, त्याच्या मनाला दुखापत होते. शेवटच्या क्षणापर्यंत ती व्यक्ती लक्षात ठेवते. काही बोलता नाही आले आलं तरी चालेल, परंतु एखाद्याचं मन दुखावणं खूप वाईट. कारण प्रत्येकाचा एक दिवस येतोच, प्रत्येकाचा एक काळ येतच असतो. तो जर संपला की कुणाच्या तरी खांद्यावर त्याचा शेवट हा नक्कीच होतो. म्हणून पाप पुण्य भाग कसा दिलेला आहे, जोपर्यंत आपल्या खिशामध्ये पैसे असतात ना तोपर्यंत आपल्यासोबत लोक असतात, परंतु आपल्यातला आपल्या खिशातला जर पैसा संपला ना तर आपल्याला कोणी विचारत सुद्धा नाही. म्हणून कोणाला कधी आयुष्यात कमी लेखायचं नाही.
प्रत्येकाचे दिवस येत असतात हो. प्रत्येक काही ना काहीतरी नवीन घडत असतं, समजायला हवं, बरोबर ना? ज्याप्रमाणे बघा फुलं असतात बघा, फुलं बाजारामध्ये मार्केटमध्ये आपण ज्यावेळी जातो अनेक प्रकारची फुलं पाहायला मिळतात. गुलाब आहे, मोगरा आहे, जाई, जुई, झेंडूची फुलं आहेत, कमळ आहे, अनेक प्रकारची फुलं आपल्याला पाहायला मिळतात. रंगीबेरंगी फुलं घेत असताना तिथे मोगऱ्याचा गजरा असतो, त्याचा सुगंध इतका दरवळणारा असतो, त्या मोगऱ्याच्या गजऱ्याकडे आपलं मन खेचलं जातं, आकर्षिलं जातं. कारण का? त्याच्या वासानेच. त्याला किंमत किती. अनेक प्रकारची फुलं आहेत की नाही, परंतु ती आपण घेत नाही, परंतु त्या मोगऱ्याचा जो सुगंध आहे तेच आपण घेतो, बरोबर की नाही? मग त्याचप्रमाणे बघा दुकानामध्ये अनेक प्रकारची चॉकलेट आहेत, त्याच्या बरण्यांमध्ये अनेक प्रकारची चॉकलेट आहेत, परंतु आपल्याला जो आवडतो तेच घेतो की नाही, का सगळेच घेतो? नाही ना. म्हणून त्यासाठी सुद्धा नशीब लागतं. एखादी गोष्ट जर आपल्याला हवी असेल ना, ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, परंतु वेळेची मर्यादा राखून आपल्याला ती गोष्ट जर प्राप्त झाली ना, तर नक्कीच आपण बोलतो अरे माझं नशीब चमकलं, बरोबर ना? म्हणून आपला चेहरा, आपलं सौंदर्य, आपले रूप, आपलं गुण हे त्याला त्यालाच माहिती आहे ना, कारण त्याचंच सर्व देह आहे, त्याचंच सर्व संपूर्णपणे शरीर आहे. प्रत्येकाची ओळख ही चेहऱ्यावर नाही, प्रत्येकाची ओळख ही कर्मावर आधारित असते. म्हणून शेवटपर्यंत एका व्यक्तीसोबत राहणं आपल्याला जमत नाही.
आपली गरज संपली की आपण त्या मित्राला, त्या व्यक्तीला आपण सोडून देतो. आपल्या आयुष्यात सुद्धा असं का होतं? शेवटच्या क्षणापर्यंत ती व्यक्ती राहत नाही, कारण आपल्या मुखातून येणारे शब्द हे त्याला बघा टोचून जातात, त्याच्या मनाला त्रास होतो. मग एकदा का वाईट शब्द आपण बोलून गेलो तर ती व्यक्ती आपल्याशी बोलायची बंद होते. कितीही नंतर प्रेमाने समजावायला गेलो ना तरीसुद्धा ती व्यक्ती आपल्याशी बोलत नाही. म्हणून राग, मत्सर, क्रोध ही जी विषय वासना आहे ती आपल्या अंतरी असूच नये. कारण आपण एकमेकांशी बोलत असताना आपण एखादा व्यवहार करत असू त्यावेळेला सुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपल्या रागावर नियंत्रण असलं पाहिजे. आपण घरातून बाहेर पडत असताना किंवा एखाद्या ठिकाणी बघा बाजारात जात असताना कुणाचा तरी धक्का लागतो, त्या धक्क्यामुळे आपला राग आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो. म्हणून आयुष्याचा जोडीदार बघा, संसार प्रपंच का महत्त्वाचा आहे? आयुष्याचा जो जोडीदार आहे तो मनासारखा असलाच पाहिजे. मनासारखा जर नसेल तर आयुष्य शेवटी तुरुंगासारखं आहे. म्हणजेच काय, या आयुष्यामध्ये आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे, परंतु त्या आयुष्यामध्ये या नरदेहाला प्रत्यक्षपणे भगवंताची साथ नसेल तर शेवटी आयुष्य हे तुरुंगासारखंच आहे ना. कारण मार्ग दाखवणारा सद्गुरू साक्षात आहे, बरोबर ना. म्हणून आपण एखाद्याला वचन देतो, वचन देऊन जर आपण पूर्ण केलं नाही तर शेवटी बघा भाग दिलेला आहे. एखाद्याला वचन दिलेला, एखाद्याला शब्द दिलेला असू ना, तर शब्द पूर्ण होतपर्यंत, वचन पूर्ण होतपर्यंत आपण ते कार्य पूर्ण करता आले पाहिजे. प्रयत्न चालू ठेवायचे, कारण प्रयत्न खूप महत्त्वाचे असतात.
कारण आपण जसे आहोत त्याचप्रमाणे राहायचं. आपण नशिबाला दोष देत बसत असतो, परंतु कर्म उत्तमाचे असेल तर नशीबसुद्धा तुला उत्तमाची साथ देईल. बघा, कारण आपल्यासोबत कोण वाईट वागतं, कोण चांगलं वागतो. काही जण बघा आपली एवढी इज्जत घालवतात, परंतु ती इज्जत पूर्णपणे आणण्यासाठी आपल्याला उत्तमतेने कार्य करता आलं पाहिजे. यातच खरं जीवन जगणं आहे. लोकांसाठी आपण मदत करत असतो, लोकांची गरज पूर्ण झाली की लोक आपल्याला विचारत नाही. मग आपण बोलतो मनात बघा प्रत्यक्षपणे विचारपूर्वक जाणीव करून बोलत असतो, अरे या व्यक्तीला जेव्हा गरज होती तेव्हा मला सारखं फोन करत होता, मला सारखं बोलावत होता, परंतु आज आपल्याशी बोलायला तयार नाही आहे. मग हे आपल्या हातात बघा जरूर नसतं, कारण बोलणारे बोलून जातात. आपण नशीबवान आहोत, कारण आपल्याला आई वडिलांसारखे दैवत प्राप्त झालेले आहे. कारण कोणी जरी कोणाचं नसलं ना तरी भगवंत हा आपल्यासाठीच आहे, नाहीतर आपलं नशीब फुटकं आहे हो. ज्याप्रमाणे आपल्याला सर्व काही प्राप्त झालेलं आहे, गाडी, बंगला, प्रॉपर्टी, परंतु जर आपलं शरीर जर साथ देत नसेल तर शेवटी नशीबच फुटकं ना. म्हणून स्वतःसाठी जगलं पाहिजे. मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. जय जय रघुवीर समर्थ.